मंडळी, आज आपल्याला अर्जुन काकांच्या शेतात लावणी लावायची आहे. अर्जुन काकांचं शेत हे पाणतळीचं आहे, तर त्यामुळे पाण्याची काही चिंता नाही आहे, म्हणून त्यांचं शेत आम्ही आमच्या शेताच्या नंतर लावतोय, कारण आमच्या शेतामध्ये पाणी सगळीकडून अडवून मग लावणी लावायला लागते. तर आता आपण अर्जुन काकांच्या शेतात आलोय. वेदू, राही शाळेत गेलेत. मला सुट्टी आहे, मी सुट्टी घेतली आहे लावणीसाठी. मागे एकाने प्रश्न केला होता एका काकांनी की तू काम सोडलंयस का? तर मी काम सोडलं नाही आहे, पण मी शेतीसाठी म्हणून सुट्टी घेतली आहे 2-3 दिवस. तर त्याच दिवसात मी भरपूर सारे व्हिडिओ रेकॉर्ड केलेत आणि ते तुम्हाला बघायला मिळत आहेत. आपण अर्जुन काकांच्या घराजवळ आलो आहे आणि चिखल झाली आहे. तर आता मी जाते आणि बघते माझ्या लायक कुठलं काम मला करायला मिळतंय. चला. तू गेली नाहीस? ज्या मळीमध्ये पेरणी केलेली असते तर त्या मळीला आमच्याकडे दाडसा असं म्हणतात. आता ज्या मळीतले मूठ आम्ही उचलतोय तर तो एक दाडसाच आहे आणि लावणी लावण्याआधी, चिखल तयार करण्याआधी हा दाडसा आपल्याला फोडून घ्यावा लागणार आहे. म्हणून मी, मम्मी आणि बाकी सगळेजण आम्ही मिळून या दाडशातले मूठ बाजूला करतोय.
कशाला तर बैल करतायत ना वय, बैल करतायत ना चिकन.
सुंदरचा पण काढलाय मी. मी आधी बघितलेलाच नाही तो आहे तो. करते करते.
नाही चाडे काय 2 दिवसापूर्वी खत मारायला हवं होता, चांगली नरम आले ते.
खत मारून नरम होता.
2-3 दिवस अगोदर मारायचं खत.
मिठान पण येतं ना हो?
मिठाने एवढं नाही, पण खतान एखादे बरेच दिवस झाले ना रे आता. नाही ना, होऊन गेला गाडीला.
ना काय सुरुवातीला.
मग.
तिकडे समोर तुम्हाला छोटा पाडा दिसतोय. मुन्नाचा बैल आहे तो. त्याचं नाव आहे सुंदर. मीच नाव ठेवलंय त्याचं. तो नावाप्रमाणेच दिसायला खूप सुंदर आहे. सुंदर यावर्षी पहिल्यांदाच नांगरणी करण्यासाठी म्हणून अर्जुन काकांच्या शेतात आला होता. लहान आहे, दमला असेल म्हणून त्याला 2 मळ्यातच सोडलं आणि त्यानंतर राजूच्या जोडीला आमच्या सोन्याला जुंपलं. सोन्या ना तसा फार आगाऊ आहे.
पण राजू सोबत असल्यावर मस्ती न करता काम करतो. हे आत्म्या काका आहेत, अर्जुन काकांचे सख्खे शेजारी. त्यांना मदत करण्यासाठी म्हणून ते दाढ काढायला आले होते. शेतात काम करताना एकाच्या जोडीला एक माणूस असला ना की काम करण्याची खूप मजा येते. इथे मी दाढ काढतीये आणि शेतात बघा इतकं पाणी आहे ना की मूठ धुण्यासाठी वेगळं काही करण्याची गरजच नाहीये. मूठ काढले, तिथेच हलवले की झालं, मुठाची माती धुवून सुद्धा जाते. बघायचंय हे बघा, ही आत्म्या काकांची आई आहे, जिला आम्ही पंडी आई म्हणतो. आणि या पंडी आईचा दाढ काढण्याचा स्पीड तर बघा, अरे बापरे, म्हातारं हाड आहे शेवटी, काम केलेला माणूस आहे. पंडी आई आता शेती नाही करत, पण ती शेतात काम करताना त्यांनी केलेले कष्ट मला सांगत होती. आणि हे सगळं ऐकून ना मला फार असा अंगावर काटा येत होता की बापरे, त्या काळात लोक किती काम करत होती, किती शेती होती. आणि इथे मी काम करते, समोर पंडी आई आहे, आत्म्या काका आहेत, इकडे बाबा आहेत आणि असे सगळेजण बसून मिळून दाढ काढतायत. हे अर्जुन काकांचं शेत आहे, पानतळीचं आहे. इथे ना हे दुसरे काका पण आमच्या मदतीला आले होते. अर्जुन काकांनी त्यांना बोलावलं होतं, जास्त कोणावर भार पडू नये म्हणून ते आले होते. आणि असं शेतीचा व्ह्यू असेल ना तर काम करताना खूप मजा येते. तुमच्याकडे शेत कसं आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन दाडसे होते, दोन दाडशांची दाढ सगळी काढून झाली आहे. आता मम्मी आणि शालिनी वहिनी लावणी लावतायत आणि खाली पर्याला पण पाणी आलंय. छोटासाच आहे ओहोळ, पण बघून येऊया चला. हे आपल्या आयुषचं घर आहे.
मग इकडं काय तर पातळ पातळ
आई जेवण करायला गेलं का इकडं? किती जोरात करतात का?
आई पातळच लावतात.
काय आई, अगं तुझं त्यांची पण असायची
काय माहिती आम्हाला खायला. आणि एकटाडी काय शाळेजवळ सुद्धा आमचं पातळच हा.
त्यांचं पातळच. लावणी नाही, घट्ट नाही.
बडबडायचा आता दाढ उरायची.
अरे हे काय तर खाली पडली होती ना एक गाडी आदल्याचं लावले बाबा.
हा.
वनिता मागून होतं लावलं चार बाऱ्या लावल्या.
मग
कोंबडीचं.
अशी तरी.
हाय, अजून पण बऱ्याच मळ्यांच्या लावणी बाकी आहेत आणि सगळेजण तेच लावणी लावतायत. मी आता घरी जातीये. ऊन पडलंय नुसतं, पानतळीची जागा आहे, भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. मी घरी जातीये कारण घरी पण बरीचशी कामं आहेत आणि ती पण करायला पाहिजेत. मम्मी एकटी येऊन संध्याकाळी किती करेल, तिच्यावर एकटीवर लोड पडणार, म्हणून मी घरी जाते. जेवढी मला करता येतील तेवढी कामं करते. आणि हा व्हिडिओ पण मी आता इथेच थांबवते. तिसरा दिवस आहे, रोज थोडं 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 करून किती व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे तो आता एडिट करतानाच समजेल. भेटू लवकरच अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या काही शॉर्ट्सना तुम्ही जे प्रेम देताय आणि आपली फॅमिली ज्या पद्धतीनं मोठी होतीये, ज्या पद्धतीनं ग्रो होतीये, खरंच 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 तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार आणि खूप खूप कृतज्ञता की तुम्ही सगळे आपल्या चॅनलला, मला, आपल्या व्हिडिओजना इतकं प्रेम देताय. जेवढं प्रेम तुम्ही आपल्या शॉर्ट्सना देताय, शॉर्ट छोट्या 1 ते 3 मिनटाच्या व्हिडिओजना देताय, तेवढंच प्रेम तुम्ही आपल्या या लाँग व्हिडिओजना सुद्धा द्याल अशी मी आशा करते. प्लीज, कारण सध्या मला असं दिसतंय की आपल्या लाँग व्हिडिओवरचा जो व्ह्यूज आहेत ते कमी झालेत. तुम्ही मला सांगा की तुमच्यापर्यंत आपला कंटेंट पोचत नाही आहे का, तर प्लीज तसं नका करू, चॅनल चेक करत राहा. मी चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करते. हा लाँग व्हिडिओ थोडे थोडे उशिराने येत आहेत, पण शॉर्ट व्हिडिओ रोज येत आहेत, तर त्यामुळे प्लीज चॅनल चेक करत राहा आणि आपल्या शॉर्ट्सना जेवढं प्रेम देत आहे तेवढंच प्रेम आपल्या लाँग व्हिडिओजना सुद्धा द्या. अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये मी कोकणची लेक पुन्हा एकदा तुमच्या भेटीला येईन. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाय. ही आमची पाखाडी जी आता खूप छान दिसतीये. श्रावण महिन्यात ती आणखी सुंदर दिसेल, कारण इकडचं सगळं गवत काढून टाकतील आणि वारीचे दिवस चालू होतील. तर तुम्हाला कोकणातले सणासुदीचे व्हिडिओज पाहायला आवडतील का? या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Bye bye.